नमस्कार मित्रांनो, FDA date announcement झालेले आहे आणि आता आपली एक्झाम ही 30 डिसेंबर रोजी आणि 31ला होणार आहे. तर त्या अनुषंगाने मला अनेक विद्यार्थी मित्रांचे मेसेजेस व कॉल आलेले आहेत, सर परीक्षेसाठी फक्त आता 20 दिवस उरलेले आहेत आणि विशेष करून नॉन टेक्निकलसाठी काय केलं पाहिजे आणि टेक्निकलसाठी सुद्धा काही टॉपिक सजेस्ट करा म्हणून मला अनेकांचे मेसेजेस आले होते, परंतु सर्वांना रिप्लाय करणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे मी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. मी तुम्हाला थोडंसं FDA एक्झामबद्दल मी सांगेन की ही जाहिरात अनेक वर्षांपासून येत नव्हती, याच्यासाठी मी गेली 2 वर्ष झालं पाठपुरावा करत होतो आणि त्यानंतर ही जाहिरात आलेली आहे. अजून एक दुसरी गोष्ट ह्याला जोडून सांगायची असं आहे की FDA exam ही आपली लक्षात ठेवायचं 60-40 या पॅटर्नमध्ये, म्हणजे कसं की 60मध्ये नॉन टेक्निकल आणि 40मध्ये टेक्निकल. तर 60चं विभाजन आपल्याला लक्षात घ्या 4 विभागामध्ये करायचं आहे. मराठीचं 15 क्वेश्चन, इंग्लिशचे 15 क्वेश्चन, अंकगणित व बुद्धिमत्ता 15 क्वेश्चन, राहिलेले 15 क्वेश्चन GHचे. याचा जर आपण विचार केला, जर प्रत्येक विभागणी केली तर या विभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे नॉन टेक्निकल हे जे 60 क्वेश्चन आहेत तर हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी तुमचा खूप चांगल्या पद्धतीनं तुमचा त्याच्यावरती जोर असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी जर आपण विचार करायला गेलो, जसं की नॉन टेकमध्ये आपण जर मराठीचा विचार केला तर मराठीमध्ये मी सांगेल की तुम्हाला ग्रामर आणि जो काय ओकॅबलरीचा पार्ट आहे तर ओकॅबलरीचा सेम तुम्ही इंग्लिशला पण लागू करू शकता. या दोन्हीचा जर विचार केला, मला असं वाटतं की जेमतेम दोन्हीचे 30 प्रश्न आहेत, तर त्याच्यामध्ये ओकॅबलरीचे जर क्वेश्चनचा आपण विचार केला तर दोन्हीचा मिळून मी तुम्हाला सांगतो की अंदाजे 15 प्रश्न हे 100% येत असतात. जर मराठीचा विचार केला, मराठीमध्ये ओकॅबलरीमध्ये काय काय येत आहे, तुमचा समानार्थी शब्द आहेत, विरोधार्थी शब्द आहेत, एका शब्दाचे अनेक अर्थ आहेत, वाक्यप्रचार आहेत, म्हणी आहेत, शुद्ध शब्द आहेत, विरामचिन्ह आहेत, प्रसिद्ध पुस्तिका आहेत, कविता संग्रह आहेत, कादंबरी आहेत, साहित्यिकांची टोपण नावे आहेत, प्रसिद्ध संतांची साहित्य आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही जर ग्रामरचा विचार करायला गेला तर ग्रामरमध्ये लक्षात ठेवा प्रयोग आहे, तर त्या प्रयोगावरती 100% प्रश्न विचारला जातोय. तुमचे काळ आहेत, नंतर वाक्यांचे प्रकार आहेत, त्याच्यावरती प्रश्न येत आहे, नंतर शब्दांच्या जाती, नाम आहेत, मग त्याच्यानंतर ते लिंग आलं, वचन विचार आलं, विशेषण आहेत, क्रियापदाचे प्रकार आहेत, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी, उभयान्वयी, केवल प्रयोगी. तर हे जे काय मी आता जे टॉपिक सांगितलेले आहेत तर ते खूप महत्त्वाचे आहेत. ह्या टॉपिकवरती तुम्ही चांगलं, म्हणजे चांगलं म्हणण्यापेक्षा बेसिक तर तुमचं क्लिअर असणं आवश्यक आहे. जर हे तुमचं जर क्लिअर असेल तर तुम्हाला 15पैकी 15 मार्क मिळू शकतात, ह्याच्यात मात्र तीळ मात्र शंका नाही. आणि ह्यात जर स्पर्धेत टिकायचं असेल तर या पद्धतीची तुम्हाला स्ट्रॅटजी करावं लागेल. आणि ह्याच्यासाठी जर सोर्स मला विचारला असेल तर मी सांगेल की MPSCचे जुने PYQ जरी रेफर केले आणि TCSच्या आतापर्यंत ज्या काय त्या 2 वर्षामध्ये परीक्षा झालेल्या आहेत तेवढ्या जरी बघितल्या तरी ते खूप सफिशियंट आहे. ह्याच्यापेक्षा जास्त काय करण्याची गरज नाही आहे आणि आता वेळ पण कमी आहे, त्यामुळे तुम्ही जास्त रेफरन्स घेऊ शकत नाहीये आणि तुम्ही घेऊ पण नका. सेम इंग्लिशचा जर विचार करायला गेलं तर इंग्लिशला पण मित्रांनो ग्रामर आणि तुमचं वोकॅबलरी, तर वोकॅबलरीला दोन्ही ठिकाणी खूप महत्त्व आहे. ग्रामरचा विचार करायला गेलं तर त्या त्या ठिकाणी व्हॉइस आहेत, ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह आहेत, add question tag, indirect speech, नंतर तुमचं टेन्स आहे, आर्टिकल आहे, प्रपोजिशन आहे, कंजक्शन आहे, तुमचं कॉमन एरर आहे, फिलिंग the blanks आहे, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आहे, नाऊन, कलेक्टिंग नाऊन, नंतर प्रोनाऊन आहे, gender, number, cloze test, part of speech, नंतर तुमचं पॅराजंबल, ह्याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. हे तुम्ही टॉपिक 100% करणं गरजेचंच आहे. त्याच्यासोबत वोकॅबलरीचा पार्ट बघायला गेलं तर आयडियम फ्रेजेस आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, प्रोवर्ब आहे, करेक्ट स्पेलिंग आहे, सिनॉनिम, अँटोनिम, जे की मराठी आणि इंग्लिशला समतुल्य आहे. म्हणजे जसं की वोकॅबलरीचा पार्ट, तर मी वोकॅबलरी हे का वारंवार बोलतोय, तर ह्या ठिकाणी तुम्हाला जवळपास दोन्ही मिळून 15 प्रश्न आहेत, 15 प्रश्न म्हणजे 30 मार्क झाले. तर हे खूप मोठं तुमची अचिव्हमेंट असेल तुम्ही जर याच्यावरती जर कमांड मिळवली. आणि ह्या दोन्हीसाठीही सेम तुम्ही TCSचे पाठीमागल आणि MPSCचे प्रश्न पाहू शकता. काही जण म्हणतील सर MPSCचे का पाहिजे, पण मी तुम्हाला सांगतो सगळे प्रश्न हे जरी प्रश्नाची बॉडी जरी चेंज झाली तर तो प्रश्नाचा साचा त्याच पद्धतीने असतो किंवा त्यालाच प्रश्न फिरवून फिरवून विचारलेले असतात. त्यामुळे तुम्ही बिनधास्त TCS आणि पाठीमागच्या MPSCच्या प्रश्नपत्रिका झालेला 100% तुम्ही रेफर करू शकता. त्याच्यासोबत अजून मराठी इंग्लिश झाल्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेचा पार्ट आहे, तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या तिथेही तुम्ही 15 प्रश्न आहेत 30 मार्कासाठी, त्याही ठिकाणी तुम्ही 15पैकी 15 सुद्धा मार्क घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला लक्षात घ्या रिझनिंगचा जर पार्ट बघितला तर तो सोपा असतो. तर मी सांगतो रिझनिंगचे 15पैकी जवळपास मला असं वाटतं की 9-10 प्रश्न येतील किंवा त्याच्यापेक्षा एखादा कमी येईल, परंतु त्या ठिकाणी तुम्ही रिझनिंगला कंपल्सरी मार्क घेणं गरजेचं आहे पैकीच्या पैकी. आणि गणिताचे पण जे काही टॉपिक आहेत तर त्याही ठिकाणी घेणं गरजेचं, जसं की आपण सिलोलिझम असेल, पझल असेल, डायरेक्शन असेल, घड्याळ असेल किंवा चिन्हांची अदलाबदल असेल, बैठक व्यवस्था असेल, रांगेतील स्थान असेल, गणिताचा विचार केला तर सिम्प्लिफिकेशन आहे, शेकडेवारी आहे, सरासरी आहे, नफा तोटा, वयवारी, भागीदारी, गुणोत्तर प्रमाण, काळकाम वेग, कोडिंग डिकोडिंग, हे जे प्रश्न आहेत तर ह्या जे टॉपिक आहेत ह्याच्यावर जे प्रश्न येणार आहेत तर हे तुम्ही चांगल्या प्रकारे करणं अत्यावश्यक आहे. आणि याच्यावर तुम्ही जेवढी कमांड चांगली करचाला तेवढं तुमचं लक्षात घ्या स्कोर वाढणार आहे. आणि या ठिकाणी स्कोर वाढण्याचे हे 3 टॉपिक आहेत. याच्यानंतर मी GS बद्दल म्हणजे सुरुवातीला सांगाल, ज्यांच्याकडे आता वेळ आहे किंवा ज्यांनी अनेक वर्षापासून MPSCची तयारी करत असतात त्या लोकांना जास्त काय ह्याच्यामध्ये अडचणीचा पार्ट येणार नाही. परंतु जर आपण जर त्याच्यामध्ये बघायला गेलं, जर भूगोल असेल, तुमचं पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, करंट असेल, तर हे जे टॉपिक आहेत हे महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह पाहायचे. जर तुम्ही महाराष्ट्राचं भूगोलचं बघायला गेलं तर महाराष्ट्राचं प्राकृतिक स्थान असेल, नद्या असतील, वने असतील, अभयारण्य असतील, वाहतूक असेल किंवा तुमचं पर्जन्य असेल महाराष्ट्राचं, नृत्य प्रकार असतील भारताचे, तर त्याच्यात तुम्ही पाहू शकता. नंतर तुम्ही लोकसंख्या जनगणना हे पण पाहू शकता. त्याच पद्धतीने जर पॉलिटीचा विचार केला तर आपल्याला राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्यपाल, संसद, विधिमंडळ, न्यायालय हे माहीत पाहिजेत. नंतर महत्त्वाची कलमं तुम्हाला माहीत पाहिजेत. आपल्याला महत्त्वाच्या कलमामध्ये जर टॉपिक बघायला गेलं तर मूलभूत हक्क आहेत, नंतर तुमची मार्गदर्शक तत्व आहेत, राष्ट्रपती उपराष्ट्रपती असत त्याच्या संदर्भातली जी काय असतील किंवा अर्थविधेयकाच्या संदर्भातली जी काही कलमं असतील तर ती महत्त्वाची, किंवा राज्याच्या काही संबंधी असतील किंवा ग्रामपंचायतीच्या रिलेटेड ज्या काही नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही अमेंडमेंट आहेत 73, 74 तर तेही वाचून घेणं गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी तुम्ही आणि तसंच ज्या काही रिसेंटली अमेंडमेंट झालेल्या आहेत घटना दुरुस्त त्या पण तुम्ही बघणं अत्यावश्यक आहे. त्याच्यानंतर सायन्सचा पण आपण त्याच्यामध्ये 1, 2, 3 प्रश्न येऊ शकतात. सायन्सला तुम्ही 8, 9, 10 स्टेट बोर्डाचा सारांश पुस्तक वाचलं तर खूप झालं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही इतिहासाचा जर विचार केला तर इतिहासामध्ये काय महाराष्ट्राच्या ज्या काही समाजसुधारक झालेले ते खूप महत्त्वाचे आहेत, ते बघा तुम्ही, तिथून तुमचा बऱ्यापैकी सिलेबस कव्हर होऊन जाईल. त्याच्यासोबत तुम्ही ज्या काय आपला जो 1857 उठाव असेल किंवा जे स्वातंत्र्य सेनानी असेल त्यांच्याबद्दल तुम्ही जरा सविस्तर वाचा, ते पण महत्त्वाचा सिलेबस आहे. त्याच्यासोबत तुम्ही जो पॉलिटीचा विषय आहे तर त्या पॉलिटीच्या म्हणजे मी या अनुषंगानं असं सांगेल की जे काही आपले ज्या 1950 नंतरच्या ज्या काही घटना झालेल्या आहेत तर त्याच्यावर पण प्रश्न येतो. म्हणजे हे इतिहासाला का जोडतोय की इतिहासात ज्या ज्या पूर्वीच्या घटना आणि आताच्या घटना तर ते दोन्ही कोरिलेट करा, एक दोन प्रश्न येतील तर तुम्हाला त्याचा फायदा होईल ते प्रश्न सोडवत असताना. त्यासोबत तुम्ही अजून चालू घडामोडीमध्ये आता बघू शकता ज्या काही रिसेंटली ज्या काही महत्त्वाच्या शासकीय योजना आलेल्या असतात त्या पाहू शकता, पुरस्कार पाहू शकता जे महत्त्वाचे आहेत, नंतर अहवाल आहेत, निर्देशांक आहेत, नंतर तुम्ही राष्ट्रीय घडामोडी असेल किंवा महाराष्ट्राच्या संबंधित ज्या काही राजकीय, कृषी, पर्यावरण, विज्ञान, तंत्रज्ञान, संरक्षण, क्रीडा, महत्त्वाचे दिवस बघा म्हणजे दिनविशेष ते पण विचारले जातात, प्रसिद्ध व्यक्तींचं निदान वार्ता ते पण पाहून घ्या, नवीन नियुक्ती आहे त्याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो. आता मला अनेक विद्यार्थी असं विचारतील की सर आम्ही इतकं करायचं का GSसाठी? तर मी GSसाठी तुम्हाला मित्रांनो हे सांगू शकतो की GSला तुम्ही एवढं काही करायची गरज नाही आहे. फक्त GSला जर मी सांगाल एखादं मार्केटमधलं कुठलंही स्टेट बोर्डाचं सारांश पुस्तक असेल 5वी ते 10वीपर्यंत तर ते तुम्ही एकदम व्यवस्थित वाचून घ्या. ते वाचून घेतलं तर खूप झालं, किंवा तात्यांचा ठोकळा म्हणून आहे ते पण सफिशियंट आहे. आणि ह्याच्या बाहेरचा जर काही प्रश्न येत असेल तर तुम्ही अजिबात पाहू नका. करंटच्या रिलेटेड तुम्ही गेल्या 4 महिन्याचं म्हणजे आता डिसेंबर आहे तर पाठीमागच्या 4 महिन्याचंच करंट करा, त्याच्यापेक्षा जास्त करू नका, तेवढा वेळ पण नाही आहे. तुम्हाला जर परिक्रमा वाचणं शक्य असेल तर वाचा, नसेल तर एखादं 3 महिन्याचं कुठलं मार्केटमध्ये एखादं पुस्तक असेल, कंपाईल असेल तर ते तुम्ही बघू शकता. आणि सेम तुम्ही मराठी इंग्लिश आता वेळ कमी आहे, 15 दिवसात काय करणार आहे मी अजून त्याला जोडून एक सांगतो. 15 दिवसात तुम्ही तेच करायचं आहे की जे जुने वाचलेलं होतं आणि आता जे नवीन तुम्ही काय करायला घेणार असाल तर ते चुकीचं आहे. पाठीमागचेच टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे आणि हे सगळं रिव्हिजन करायचं आहे. कुठल्याही नवीन टॉपिकला हात घालायचा नाहीये, कारण नवीन टॉपिकला हात घालायला घेतला, नवीन संदर्भ साहित्य वाचत बसला तर तुमची गडबड होणार आहे, तुम्ही कन्फ्युज होणार आहे. तर असं अजिबात करू नये, फक्त रिवाईज करा, रिवाईज करा हाच आहे. आणि त्याच्यासोबत टेक्निकलचं मी जर सांगायचं गेलं तर टेक्निकलबद्दल मी काही जास्त सांगणार नाही. तुम्हाला सर्वांना, तुम्ही फार्मसीचे विद्यार्थी आहात, 4 वर्ष तुम्ही डिग्री केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वसाधारण सगळं माहिती आहे टेक्निकबद्दल. तरी पण जे आपले जे महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत FDAसाठी असलेले, ॲनालिटिकल असेल, इन्स्ट्रुमेंटल असेल, केमिस्ट्री असेल, त्याच्यामध्ये फिजिकल, इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक, नंतर बायोकेमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल, हे जे काही टॉपिक आहेत जे की तुम्ही आजपर्यंत DIसाठी वाचत आला किंवा फार्मसी ऑफिसर एक्झामसाठी वाचत आला, तीच स्ट्रॅटर्जी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं TCS कसे प्रश्न विचारते त्या अनुषंगानं बघा, ते तुम्हाला त्याच्यामुळे त्याचा फायदा होऊन जाईल. जर तुम्ही प्रश्न जर नाही बघितले तर तुम्हाला फायदा होणार नाही आहे. मग त्याच्यामुळे तुम्ही आता जे काही मी जे महत्त्वाचे टॉपिक सांगितलेले आहेत तर मी त्याची PDF Maharashtra फार्मसीच्या ॲपला, गुगल प्लेला स्टोअरला ॲप आहे, जर डाउनलोड नसेल केलं तर करून घ्या. त्या ॲपमध्ये मी FDAच्या फोल्डरमध्ये मी इम्पॉर्टंट टॉपिक सगळे टेक्निकलचे टाकून देईल, त्याच्याबद्दल काही तीळ मात्र शंका नाही आहे. त्याच्यासोबत मी अजून एक तुम्हाला सांगेल की आता महत्त्वाचं असं आहे की आता आपण अभ्यास करतोय, अभ्यास करत असताना बरेच मुलं काय करतात, नुसतं वाचत असतात परंतु प्रश्न सोडवत नाहीत. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगेल की ही परीक्षा ही MCQ आहे, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे. आपण काय डिस्क्रिप्टिव्ह थेरी युनिव्हर्सिटीच्या सेमिस्टरचे पॅटर्न लिहायला जात नाही किंवा UPSCचे पेपर लिहायला जाणार नाही, तर हे MCQ आहे. त्यामुळे मी तुम्हाला एक अजून एक याच्यासोबत ही गोष्ट सांगेल की डेली तुम्ही प्रत्येक सब्जेक्टचा किमान 20 प्रश्न हे सोडवलेच पाहिजेत. ह्या स्पर्धेत टिकायचं असेल तर हे तुम्हाला करावं लागेल. जर तुम्ही करत नसाल तर दिवसभर तुम्ही 100% अभ्यास केला आणि तुम्ही जर एकही प्रश्न सोडवत नसाल तर ते काही सुद्धा त्या 100%ला मी तर सांगतो, माझं मत आहे की ते 10-20% अभ्यास केल्यासारखं आहे. पण तुम्ही जर 100% अभ्यास केला आणि 50% जरी प्रश्न सोडवत असाल तरी तो लक्षात घ्या एकदम करेक्ट वे. जर प्रश्न सोडवत नसाल तर अतिशय चुकीचं आहे. तुम्ही मॉक टेस्ट लावा, ज्या काय असतील त्या प्रश्न ज्या तुम्हाला भेटत असतील, TCSचे असतील, टेक्निकलचे प्रश्न असतील, ते तुम्ही सर्व प्रश्न सोडवून घ्या. तुम्हाला सर्वसाधारण अंदाज येईल. आपल्या ज्या काही जुन्या पेपर झालेल्या आहेत TCSच्या, DHS, DMER किंवा पनवेल, लातूर, ह्याचे सुद्धा आपण ॲपमध्ये पेपर आहेत तर ते पण पाहू शकता. कशासाठी? कारण हे TCSनेच प्रश्न विचारलेले आहे. ह्या सिलेबसच्या रिलेटेडचे प्रश्न पाहून घ्या. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे जो तुमचा मोठा सोर्स आहे, तुम्हाला जे रेफरन्स आपण म्हणतोय तर TCSचेच पेपर, ह्याच्या पलीकडे दुसरं काय बघायचं नाहीये. त्याच्यासोबत मी अजून एक सांगेल की रिव्हिजन मस्ट आहे, रिव्हिजन करणं गरजेचं आहे. रिव्हिजन, आता पुढे तुमचं विजन काय असलं पाहिजे, हेच आहे ना, पाठीमागं जे केलेलं आहे ते आता री करायचं आहे, म्हणजे रिव्हिजन. त्यामुळे दुसरं नवीन काय रेफरन्स पुस्तकं शोधू नका, नवीन नोट्स शोधू नका, जे जुनंच वाचलेलं आहे तर त्याच टॉपिकला फक्त तेवढं तुम्ही एक उजळणी द्या, एवढंच काम करा. आणि त्याच्यासोबत मी एक आता पुढील हे जे काय आपल्याकडे आजपासून जर विचार केला तर एक 20 दिवस सर्वसाधारण आहेत, तर 20 दिवसाचं म्हणजे प्लॅनिंग जर तुम्ही केलं तर मी सांगतो की पूर्ण वेळ अभ्यास करतात ते लोकांनी किमान सकाळी 7 वाजता लायब्ररीत जावं किंवा घरी अभ्यास करतात सकाळी 7 वाजता बसावं, संध्याकाळी 11 पर्यंत प्लॅनिंग करावं, पूर्ण वेळ तेच करावं. सोशल मीडिया असते तुमचे सगळं ते बंद करून टाका, काय त्याच्याशी काय घेणं देणं नाही, त्यांना काय तुमच्या जीवनात असं काही नवीन बदल घडणार नाही तुम्ही ते चालू ठेवलं. त्यामुळे तुम्ही पूर्ण वेळ अभ्यास करा आणि ह्या डिस्ट्रॅक्ट होणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात त्याच्यापासून दूर राहायचा प्रयत्न करा. मी अजून तुम्हाला याच्यासोबत अजून एक सांगेन की जर अभ्यासाचं जर तुम्ही प्लॅनिंग करतात चला, जर मी एक थोडंसं एक सर्वसाधारण आयडिया देईल, जर तुम्ही सकाळी 7ला जर अभ्यासाला बसत असाल तर तुम्ही समजा सकाळी 2 सब्जेक्ट घ्या, 7 ते 9 या वेळेत एक सब्जेक्ट घ्या, एक अर्ध्या तासाचा तुम्ही ब्रेक घ्या तुमचा चहा नाश्त्यासाठी, त्याच्यानंतर पुन्हा सब्जेक्ट घ्या, त्याच्यानंतर पुन्हा सब्जेक्ट घ्या. आणि दुपारच्या वेळात गणित बुद्धिमत्ता सोडवा, की ज्यावेळेस आपण जेवण केलेलं असतं सुस्ती लागते आणि थोडंसं मन पण जास्त लागत नाही, कॉन्सन्ट्रेट होत नाहीये, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवा आणि त्याच्यासाठी प्रॅक्टिस करणे हाच एकमेव पर्याय, ह्याच्या पलीकडे दुसरं काय नाही आहे. आणि संध्याकाळी तुम्ही अजून हे जे आपण सब्जेक्ट घेतोय तर प्रत्येक सब्जेक्ट हा डेली केलाच पाहिजे. प्रत्येक सब्जेक्टचं जो तुम्ही दिवसभर अभ्यास करणार, उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत अभ्यास करतोय, तर त्या विद्यार्थ्यांना जर 7 ते 11 नुसार अभ्यास करत असेल आणि प्रश्न सोडवत नसेल तर चुकीचं आहे. प्रश्न सोडवणे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासोबत जर समजा तुम्ही दिवसभर अभ्यास केला 10 तास आणि जर तुम्ही रिव्हिजनच केलं नसेल तर त्याचाही काही उपयोग होणार नाही. जर तुम्ही 12 तास अभ्यास करत असाल तर मी तुम्हाला सांगेल किमान 1.5 ते 2 तास तुम्ही दिवसभर जो काय अभ्यास केलेला आहे परत त्याला रिवाईज केलेला पाहिजे, नाहीतर असं व्हायचं की पाठीमागचं केलेलं सगळं भुईसपाट व्हायचं. त्यामुळे पाठीमागं काय केलंय आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत अजून एक मी गोष्ट ॲडिशनमध्ये सांगाल तुम्हाला, जर तुम्ही झोपायच्या वेळेस जे काही दिवसभरात जे महत्त्वपूर्ण आकडेवारी आहे किंवा जे काय असेल तर ते मोबाईलमध्ये जर फोटो काढला असेल तर फोटो घ्या, झोपण्याच्या अगोदर थोडंसं त्याला झोप जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या आकडेवारी किंवा ज्या काही महत्त्वाच्या काय तुम्ही ज्या ट्रिक्स केलेल्या असतात तर त्या तुम्ही आठवायचा प्रयत्न करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शांत झोप लागून जाईल. आणि ह्या शांत झोपेमध्ये तुम्हाला मी एवढं निश्चित सांगतो, तुम्ही ज्या वेळेला झोपेची वेळ असते आणि त्यावेळेस ज्या ज्या काही गोष्टी तुम्ही आठवण्याचा प्रयत्न केलेला असतो त्या गोष्टी तुम्हाला बऱ्याच त्या निरंतर काळ लक्षात राहतात. हा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच पुढच्या ह्या 15-20 दिवसात जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला नक्कीच त्या परीक्षेत फायदा होईल. आणि त्यासोबत परीक्षेला मी सांगाल की जात असताना तुम्ही सगळ्यात जास्त काय करण्याचं आहे, रिव्हिजन आणि प्रश्न सोडवणे गरजेचं आहे. मी सांगतो दररोज समजा मराठी असेल दररोज तुम्ही मराठीचे 20 प्रश्न सोडवा, दररोज तुम्ही इंग्लिशचे 20 प्रश्न सोडवा, म्हणजे जेवढे आपले टॉपिक आहेत तर सगळ्यांचे प्रश्न सोडवणे गरजेचं आहे. म्हणजे हे टार्गेट ओरिएंटेड सांगितलं. आणि तुम्ही त्यासोबत टाइम लावून मॉक टेस्ट द्या. टाइम लावून जर तुम्ही मॉक टेस्ट दिली तुम्हाला परीक्षेच्या अगोदर कळणार आहे. जर तुम्ही परीक्षेत गेले एखादी चुकी होणार आहे तर तुमची त्या मॉक टेस्टमध्ये जी काही चूक होणार आहे ती तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्यामुळे तुम्ही वेळ लावून पेपर सोडवा. वेळ लावून पेपर सोडवल्याने सगळं समजतं काय बरोबर आहे काय नाही आहे. नंतर तुम्ही परीक्षेत जाता आणि अनटायमिंगला तुमच्या लक्षात येतं की अरे मी बी ऑप्शन केला आहे, बी ऑप्शन नाही करायला पाहिजे होता, सी करायचा होता. हे घाई गडबडीत ज्या चुका होतात, ज्या आपण म्हणतो ना ट्रायल अँड एरर, त्या परीक्षेच्याच अगोदर तुम्ही त्या मॉक टेस्टच्या माध्यमातून किंवा तुम्ही स्वतः एखाद्या मार्केटमधून कुठलं TCSचं पुस्तक घेतलं असेल, बरीच पुस्तकं आहेत, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या पण करू शकता. दुसरं काय करण्याची आवश्यकता नाही, परंतु तुम्ही वेळ लावून हे करा. पुढील 15 दिवस मी तुम्हाला तुमच्या सक्सेसपर्यंत पोहोचण्याचा एकच मंत्र आहे, रिव्हिजन. आणि मी जे काय मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्तेसाठी, GSसाठी जे काय तुम्हाला थोडक्यात टॉपिक सांगितले ते टॉपिक बघा आणि त्या टॉपिकमधूनच काय म्हणतात जवळपास 90% प्रश्न हे कव्हर केलेले असतील. आणि मी ह्या सगळ्याचे टेक्निकल आणि नॉन टेक्निकलची आपली जी काय मी इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे त्याची PDF Maharashtra Pharmacy या ॲपवरती टाकल. त्यासोबत अजून तुम्हाला काय जर अपडेट हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या सोशल मीडियाची लिंक टाकण्यात आली, त्या ठिकाणाहून तुम्ही आम्हाला कनेक्ट होऊ शकता. चालेल, ठीक आहे, धन्यवाद, thank you.